पस्तीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा पोलीस आयुक्तालय ठाणे या ठिकाणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते एक मार्च या दरम्यान पार पडल्या. एकूण सहा जिल्हे मिळून कोल्हापूर परिक्षेत्र संघाची निवड झाली. पोलीस मुख्यालय सांगली येथे सराव शिबिर पार पडले. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे म्हणजे तेरा परिक्षेत्र यांनी सहभाग घेतला होता. व्हॉलीबॉल खेळ प्रकारात सांगली पोलीस दलातील सात खेळाडू विश्वंभर पोटे, शशिकांत भोसले, तौहिद मुजावर, सूरज सदामते, राजेश गवळी, अमोल कदम, राहुल दिवाण यांनी अतिशय उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करीत महाराष्ट्रातील दिग्गज संघांना पराभूत करून विजयाची डंका वाजवली आणि महाराष्ट्रामध्ये सांगली पोलीस दलाचे नाव उंचावले. तब्बल तीस वर्षानंतर महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा गोल्ड मेडल मिळवून त्यांनी इतिहास घडवला. संघाचे प्रशिक्षक आंतरराष्ट्रीय खेळाडू आसिफ मुल्ला हे होते. तसेच पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, संघ व्यवस्थापक पोलीस उपाधीक्षक हिंद केसरी सुनील साळुंखे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय चुडाप्पा साहेब, राखीव पोलीस निरीक्षक अलदार साहेब, स्पोर्ट्स इन्चार्ज धनंजय राऊत सर यांचे मार्गदर्शन लाभले.